तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
मी दर्शन शिंदे, जे Sangamner bus stand S T canteen आणि रसवंती चालवतो. अनेक दिवसांपासून संजय फड यांनी मला धमकी दिली. त्यानंतर त्यांनी त्यांचं नाचलचं जे गोडाऊन आहे तिथं अदानी अनधिकृत बांधकाम करण्या करत होते. त्यावेळेस मला माझ्या दुकानसमोर त्याचा अडथळा होतो. मी त्यांना विचारपूस केल्यास त्यांनी एकोणावीस तारखेला संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास त्यां त्यांचे नाव संजय रामभाऊ फड आणि त्यांचा मुलगा आदित्य संजय फड यांनी मला मारहाण केली. त्यांनी लोखंडी बादलीने माझ्या पाठीमागून वार केला. त्यानंतर मी संगमनेर पोलीस स्टेशन येथे कंप्लेंट दिली. त्यांनी वेळोवेळी मला धमक्या दिल्या. गेल्या सात आठ महिन्यापासून मला टॉर्चर करताय, कॉल करता, धमक्या देत्या, त्यानंतर मारायला माणसं पाठवता. त्या दिवशी त्यांनी कंप्लेंट दिल्यानंतर संध्याकाळी दहा वाजेच्या सुमारास सात आठ जणांना इथे पाठवून माझी कॅन्टीन फोडण्याची मला धमकी दिली. त्यानंतर मी संगमनेर पोलीस स्टेशनला पण कळवलं. मी तिथे संगमनेर पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यासाठी गेल्यास संजय फड व त्यांचा मुलगा तिथं आले. त्यानंतर त्यांनी पोलीस निरीक्षक व लेडीज कॉन्स्टेबल यांच्यासमोर अश्लील भाषेत शिवीगाळ केली. त्यानंतर मला धमक्या पण दिल्या. बाहेर आल्यानंतर शिवसेनाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तो ता तालुका अध्य तालुका प्रमुख आहे असं सांगून मला मी तुला मारहाण करील व तिथून पुढे माझ्या जीवाला त्यांच्यापासून धोका आहे, माझ्या जीवाला काही जा जा त्यांनी आले नाही परत, पण मला त्यांच्यापासून धोका आहे. आणि Sangamner police station Sangamner police station व पोलीस निरीक्षक यांनी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी व एस टी महामंडळ व विभागीय नियंत्रक अहमदनगर यांना माझी कळकळीची विनंती की यावर त्यांनी योग्य ते मला न्याय द्यावा.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.